प्रसन्न कैलासवासी शेळके व सह्याद्री आदई पनवेल फक्त बैलजोडी साईड चार बादले अडीच होंडे.
मंडळी बघा इथे, मंडळी पाहू शकतात बघा इथे गुलाल झालेला आहे बघा. आपले नाव काय महादेवाच्या नंदीचा? बच्चा. आणि याचं नाव? आज कसं काय नियोजन झाला नेरे अड्ड्यावरती?
बिंजोडच्या गुलालाचे
काल जमला होता. आज खूप स्पीड मध्ये गाडी धावली, काय काय सांगाल?
भंगारपाडा हे बिंजोडचे गुलालाचे मानकरी अभिनंदन. राजेश शेठ वास्कर,
आज मित्र परिवारांबद्दल काय सांगाल? मित्र परिवार एवढे आहेत,
भंगारपाडा,
काय सांगाल
प्रीतम कटेकर भंगारपाडा.
महादेवाच्या नंदींबद्दल? खासियत काय सांगाल तुम्ही? ओके. नियोजन कोण करतं नियोजन? ओके. गा ही गाडी कोणाच्या नावाने पळत आहे?
जितेश शेठ बामणपाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ओके. कसं काय वाटलं आज गाडीचा स्पीड वगैरे? आणि मैदान कसं वाटलं तुम्हाला? मैदान कसं वाटलं मैदान? ओके. आता पुढे नियोजन कुठे असेल? पुढे गाडी कुठे दिसेल आपल्याला? ओके. खूप सारे शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. हे बघा खूप सारी फॅन फॉलोइंग आहे बघा, पाहू शकतात तुम्ही. आणि आपला दादा सुद्धा आहे बघा तिकडे.
कोण गेलो तो?
बघा भंगारपाड्यावरून महादेवचं नंदी आलाय बघा, बच्चा पाहू शकतात. आणि इकडे मामा आहेत. मामा कसं वाटतं आज गुलाल घेतलेलं बच्चानी
आज बच्चा एकदम वाऱ्यासारखा झाला.
आज?
खरी चुरशीची शरत होती.
ओके.
आज त्यांना जाग्यावर ठेवून आला,
आज बच्चाला आहे ना आज खूप स्पीड पण लागलेला आहे, काय सांगाल?
जाम स्पीड लागला. आज बच्चा मूडमध्येच होता. घरून निघाल्यापासून तो उड्या मारीतच होता.
ओके
तो सांगत होता कोणी पण नाव फिरवा, आज मी पाहायला तयारच आहे असं बोलत होता बच्चा. त्याची म्हणजे त्याची तयारी होती फुल. त्याप्रमाणे आम्ही बिंजोर आल्याबरोबर नाव फिरवला आणि काम त्याचा प- बच्चानी प- काम केलंय पूर्ण.
ओके. सतत आपला बच्चा गुलालामध्ये आणि खूप मोठ्या मोठ्या गाड्या मारल्यात, काय सांगाल तुम्ही
बच्चा आहे ना, बैल असेल तसा बोलतो. बच्चाला आज बैल पण चांगला भेटला होता मथुर फुटारलीचा, तो पण जाम पळणारा बैल.
दादा? बच्चा आणि मथुर मथुरचा पायऱ्या कसं काय घडला?
अचानक काल संध्याकाळची पायरा झाला. ते त्यांना पण पायरा, आम्हाला पण पायरा तर चला होऊन जाऊ द्या बोलता. प- कोण बिंजोर राहील तेव्हा फिरवायची. तसंच केला आम्ही. बिंजोर आला, घोटवाली घोट बिंजोर होता तेव्हा आम्ही नाव फिरवला.
दादा, अं, आता बच्च्याकडून आणखीन काय अपेक्षा आहे तुम्हाला, काय सांगाल?
काय आता बच्चांनी फुल हाऊस केली आपली, पुरा भंगारपाडा गावाचं नाव गाजवलं, पनवेल तालुक्याचं नाव झालं त्याचा. सर्व लोक बच्चा बच्चा नाव करतात.
हो, नक्कीच नक्कीच.
रायगड रायगड रायगडमध्ये नाव झाला पूर्ण, रायगड ठाण्यामध्ये गाजला सगळं.
आता पुढे नियोजन कुठे असेल, कुठे का?
आता पुढचं आता बुधवारी बघू काय होईल.
ओके, बुधवारी दिसणार. ठीक आहे, मामांसोबत आपण बोललो, बरं वाटलं मामा, धन्यवाद.
Thank you.
मंडळी बघा, तुम्हाला समोर छोटी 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 मुलं सुद्धा दिसत असतील. अं, बघा बच्चा बैलावर किती प्रेम आहे बघा, बच्चा बैलाला भेटायला आलेले आहेत बघा नंदीला आपल्या. अं, खूप मित्रांनो नाम नामचीन नंदी या, खूप नाव केलेलं आहे मंडळी या नंदीनी. बघा फॅन फॉलोईंग पाहू शकतात मंडळी, एवढं लांब नंदी आपला आहे तरी सुद्धा भेटायला आलेले आहेत बघा ही लहान मुलं.
बच्चा.